लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी शिक्षण खात्यातील अधिकाऱ्यांच्या बदल्या व पदोन्नती होणार आहे. त्यात सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी म्हणून पुण्याच्या शिक्षणाधिकारी संध्या गायकवाड व कादर शेख यांच्या नावाची चर्चा आहे. दुसरीकडे माध्यमिक शिक्षणाधिकारी म्हणून वर्ध्याचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप येतील असे बोलले जात आहे. या 8 दिवसात त्यासंबंधीचे आदेश निघतील असे वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. सोलापूर जिल्हा परिषदेचे तत्कालीन प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण लोहार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईत अडकल्यापासून 1 नोव्हेंबर 2022 पासून या विभागाला अद्याप पूर्णवेळ अधिकारी मिळालेला नाही. लोहार यांच्यानंतर उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांनी तब्बल 1 वर्ष या विभागाचा कारभार व्यवस्थित हाताळला. त्यानंतर महिला व बालकल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांनी प्रभारी म्हणून या विभागाचा चांगला कारभार केला. आता तृप्ती अंधारे यांच्याकडे या विभागाचा पदभार असून त्यांच्याही कामावर विभागातील कर्मचारी खुश आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.